सुप्रभात सज्जन श्रोते हो. काल आपण काल किंवा म्हणतच आपण त्याग भोग भोग त्याग हाची जाणा पूर्ण राजयोग. म्हणजे वस्तुविषय जेवढे उपभोगत जावे तेवढी भूक ताण प्रदीप्त होते, इच्छा बळकट होतात. तर इच्छा वाढवणाऱ्या भोगांचा त्याग करणं आणि त्या भोगांचा त्याग केल्यानंतर त्यागातून जे शांतीचं सुख मिळतं त्याचा भोग घेणं, म्हणजे संत आणि तुम्ही आम्ही भोग आणि त्याग दोन्ही भोगतो, परंतु आपण वस्तू विषयाचा भोग घेतो आणि उरलेल्या गोष्टी म्हणजे वस्तू विषयाचा भोग घ्यायचा आणि तुलनेने जे आपल्याला मिळत नाही किंवा जे मिळून आपल्याला दुःख होतं त्याच्यापासून दूर राहायचं. म्हणजे सुखाचा उपभोग आणि दुःखाचा त्याग अशी आपली भावना असते. पण तो जो सुखाचा उपभोग आपण घेतो तो वस्तू आणि विषय याच्या उपभोगातून आपल्याला सुख मिळतं, पण ते सुख आगीत जितकं तूप टाकावं तेवढी आग भडकत जाते, अशा तऱ्हेचं विपरीत सुख असतं. म्हणून भोग विषय आणि वस्तूचा भोग घेताना जरी त्याला आपण भोग म्हटला तरी तो भोगच पुढे आपणाला काळजी निर्माण करतो, आपणाला दुःख देतो. कारण विषय आणि वस्तूचा भोग घेणं म्हणजे आगीत जितकं तूप टाकावं तितकी आग प्रदीप्त होणं असं असतं. म्हणून भोगामध्ये, वैषयिक भोगामध्ये ज्याला मटेरियल हॅपीनेस म्हणतो त्याच्यामध्ये भोग पूर्ण कधीच होत नाही. त्यामुळे जे भोगून पूर्ण समाधान मिळत नाही अशा भोग वस्तू आणि विषयांचा त्याग साधू करतात. आणि असा भोग आणि वस्तू विषयांचा त्याग केल्यामुळे स्वाभाविकच त्यांना त्यागातून एक नुसती रिक्तता, शांती प्राप्त होते. त्या त्यागाच्या भोगामध्ये ते आनंदी येत असतात. अशा अर्थाने भोग त्याग त्याग भोग हाची साधू संता पूर्ण राजयोग हे आपण पहिल्या निरूपणात पाहिलं. आता हा जो पूर्ण राजयोग आहे तोच स्वामी स्वरूपानंदांनी वेगळ्या पद्धतीने सांगितलेला आहे. मज अंतरीचा जाणूनिया भाव पूर्ण करी देव मनोरथ, आता मज जगी काय उणे राही, आवडीने भोगी शांती सुख. म्हणजे स्वामी स्वरूपानंदांसारख्या संतांना सुद्धा माहित होतं, म्हणजे सर्वच संतांना माहित असतं की वस्तू आणि विषय यांच्या उपभोगातून आनंद निर्माण होत नाही, तर इच्छा बळकट होते आणि वासना भोगून वासनारूपी अग्नी अधिक प्रज्वलित होतो आणि शेवटी तो माणसाच्या नाशाला कारणीभूत होतो. म्हणूनच असे साधू संत पूर्ण शांतीच्या शोधात असतात आणि हा पूर्ण शांतीचा ज्याच्या मनामध्ये सुरू झाला तोच शोध हळूहळू त्या शांती निर्माण करणाऱ्या परमतत्वाला, ब्रह्मतत्वाला, शिवतत्वाला कळतो. आणि तो कळल्यानंतर जी शांती मिळते ती शांती अनुभवल्यानंतर स्वामी स्वरूपानंदांसारखे संत म्हणतात, मज अंतरीचा जाणून या भाव. किंवा अंतरंगामध्ये पूर्ण याचा जो भाव होता भावच देवाने ओळखला, म्हणजे भाव तोची देव. मज अंतरीचा जाणून या भाव पूर्ण करी देव मनोरथ. आता मनोरथ म्हणजे मनरूपी रथ हा नेहमीच उधळलेला असतो. मनरूपी रथ नेहमीच उधळलेला असतो, पण भोगेच्या सतत चालूच असतात. तर संतांचे मनोरथ म्हणजे संतांचा मनरूपी रथ उधळत नाही, दौडत नाही, कारण त्यांना माहित असतं मन दौडणं म्हणजे दुसरं तिसरं काही नसून भोग भोगून अधिक भोगेच्छा निर्माण होणं आणि भोग भोगता भोगता शेवटी रोगाला निमंत्रण मिळणं, आधिव्याधीला निमंत्रण मिळणं आणि शेवटी दुःखाला कारण. म्हणून साधू संतांचा मनोरूपी रथ हा एका जागी स्थिर असतो आणि असा मनोरूपी रथ एका जागी स्थिर असणं म्हणजेच शांतीचा भाव. तर आपणाला शांती आवश्यक आहे हा भाव साधू संतांचा देवाने ओळखला. आणि त्यानंतर स्वामी स्वरूपानंद उत्स्फूर्तपणे म्हणतात, मज अंतरीचा जाणून या भाव पूर्ण करी देव मनोरथ. भाव तोची देव, शांतीचा भाव हाच शांती देणारा देव म्हणजे परब्रह्म. परब्रह्माने स्वामींच्या हृदयातील शांतीचा भाव ओळखला आणि तो शांती भाव अक्षर व्हावा, अक्षुण्ण व्हावा, स्थायी व्हावा म्हणून परमेश्वराने त्यांना आशीर्वाद दिला. अशा अर्थी ही ओळ लक्षात घ्यायची. मज अंतरीचा जाणून या भाव पूर्ण करी देव मनोरथ. आता देवान माझे मनोरथ पूर्ण केलं म्हणजे काय, म्हणजे माझा मनरूपी रथ शांत निवांत आहे, तो तसाच शांत निवांत राहील असा जो मला शांतीचा भाव आवश्यक आहे तो भाव देवापर्यंत माझा पोचला आणि देवान मला तथास्तु म्हटले. असा पहिल्या ओळीचा अर्थ आहे. मज अंतरीचा जाणून या भाव पूर्ण करी देव मनोरथ. आता मज जगी उणे काय राही, आवडीने भोगी शांती सुख. आता या जगात मला उणं दुणं काहीच नाही, कारण काही हो काही न हो माझी शांती जर अचल अढळ परब्रह्मासारखी आहे, म्हणजे मीच शांती ब्रह्म आहे, तर शांती ब्रह्माला कसली उणीव, त्याला काय हवं, त्याला काय नको, तोच तर पूर्णत्वाने परब्रह्म शांत ब्रह्म आहे. म्हणून मज अंतरीचा जाणून या भाव पूर्ण करी देव मनोरथ. आता मज जगी काय उणे राही, आवडीने भोगी शांती सुख. हे जे स्वरूपानंदांचं वचन आहे, याच वचनाच्या अनुषंगाने आपलं पूर्वीच एक ओळीचं काव्य आलेलं आहे, भोग त्याग त्याग भोग हाची आम्हा संता पूर्ण राजयोग. त्या पूर्ण राजयोग म्हणजे शांती योग हे जे आहे ते स्वामी स्वरूपानंदांच्या मजंतरीचा जाणून या भाव पूर्ण करी देव मनोरथ, आता मज जगी काय होणे राही आवडीने भोगी शांती सुख, याच्यातून अधिक स्पष्ट झालं. आता प्रश्न असा आहे, साधू संत हे तुमच्या आमच्या जनतेतूनच येतात ना, साधू संत हे तुमच्या आमच्यातील जनतेतूनच येतात, मग संत होणं हे अशक्य आहे का? असा जर आपण विचार केला तर आपल्या पटकन लक्षात येतं, समत्वम इति योग उच्यते. म्हणजे ज्याच्या हृदयामध्ये समत्व आहे, राजा नाही, प्रजा नाही, नर नाही, नारी नाही. स्वामी स्वरूपानंद म्हणतात, नर नारी हरी रूप दिसो बाहेर अंतरी, रामकृष्ण हरी मंत्र उच्चारो मम वैखरी. नर आणि नारी ही वेगवेगळी दिसूच नाहीत, ती हरिरूप. हरी म्हणजे दीर्घ म्हटला तर विष्णुरूप दिसो आणि हरी याचा ऱ्हस्व अर्थ ब्रह्मरूप दिसो. म्हणजे नर आणि नारी ही आम्हाला विष्णूसारखीच आहेत किंवा नर आणि नारी ही आम्हाला प्रत्यक्ष ब्रह्मासारखीच आहेत. आणि आपण याच्या आधी पाहिलेलंच आहे, जीव हा ब्रह्म सोडून दुसरं काहीच नसतो. म्हणून नरनारी हरिरूप दिसो बाहेर अंतरी, रामकृष्ण हरी मंत्र उच्चारो ममो हरी. रामकृष्ण हरी हा मंत्र उच्चारता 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 नर आणि नारी हे केवळ ब्रह्मरूप आहेत, हे केवळ शिवरूप आहेत, हेच आम्हाला दिसू दे. म्हणजे परत आमच्यामधील समत्व इतकं असू दे की नर नारी, राजा रंक, गरीब श्रीमंत, काळा गोरा, उच्च नीच, कुठलाच भेद आम्हाला दिसू नये. आम्हाला सगळीकडे समत्व दिसावं, आमची दृष्टी सम असावी, आमचं वागणं समत्वाचं असावं, आमचा आचार विचार समत्वाचा असावा आणि खऱ्या अर्थाने भेदाभेद अमंगळ या ठिकाणी आम्ही दृढ व्हावे. असं जेव्हा संतांना वाटतं तेव्हा नकळत त्यांच्यामध्ये समत्वाची धारणा केली जाते. म्हणून जनतेतीलच काही लोकांना समत्वाचं ज्ञान जेव्हा होतं तेव्हाच जनता हा जो शब्द आहे, जन, जीव, आता समता म्हणजे समत्व, जिथे समत्व आहे तिथे शांतता आहे. म्हणून समत्वात जो शांत असतो तो टू बी केवळ असतो. म्हणून केवळ जो टू बी नुसते असणेपणी जो आहे जो अमुक्त मुक्तेची ओळख नाही, त्याला उपाधी नाही, त्याला पदवी नाही, तो साधू नाही, तो राजा नाही, तो प्रजा नाही, जो नुसता असणेपणे आहे, म्हणजे जगाला सुद्धा माहीत सुद्धा नाही. एखादा साधू हिमालयात असतो, एखादा जनतेमध्ये असून सुद्धा लोकांपासून पूर्ण सर्वस्वाने अलिप्त असतो, तो लोकांना माहीतच नसतो. असा नुसता असणेपणे एखादा जो माणूस असतो तो शक्यता अशी आहे, तो केवळ असणेपणामुळे, केवळ टू बी मुळे त्याच्यातलं बिईंग म्हणजे I N G, अहमचं वॅगिंग वळवळणारं शेपूट, म्हणजे तो बिईंग जीव म्हणून असला तरी तो जेव्हा नुसता असतो तेव्हा बिईंगचं I N G is the wagging tail of ego, म्हणजे बी ला I N G म्हणून जोडलं जातं ते काही नसून अहंकाराचं वळवळणारं ते शेपूट आहे. तेव्हा समत्वामध्ये शांत असणारा माणूस अहंकाराचं वळवळणारं शेपूट I N G याच जन्मात नष्ट झालेला असा ओनली टू बी म्हणजे शिव शांत प्राणी असतो. आता हे जर आपल्या लक्ष, कारण हे सांगणाऱ्याच्या ज्या अर्थी लक्षात येते त्या अर्थी जनतेतीलच एका सर्वसामान्य जनाला, माणसाला हे लक्षात येते. म्हणून साधू संत हे तुमच्या आमच्यातूनच येतात, पण तू साधू संत म्हणून ते जेव्हा खऱ्या अर्थाने उन्नत होतात तेव्हा ते संत होतात. पण पूर्वी ते सर्वसाधारण जनतेतील म्हणजे जनता म्हणजे जंतरूपी गर्दी. आता जंत याचा अर्थ एवढाच लक्षात घ्या, अहंकाराची वळवळ प्रचंड चालू असलेला खवळलेला जनसमुदाय म्हणजे जनार्दन, म्हणजे सत्व रजतम या त्रिगुणामध्ये वळवळ करणारे जे जे लोक असतात त्यांना जनता म्हणतात आणि वळवळणाऱ्या लोकांना त्रुटी कीटक म्हणतो. म्हणून जनता जी त्रिगुणात सतत खवळते जनार्दन म्हणतात. अशा जनार्दनामध्ये सत्व रजतम या तीन गुणामध्ये वळवळ करणारे सर्वसाधारण सर्वच लोक असतात. त्यातूनच एखाद्याला त्यातूनच एखाद्याला ही वळवळ थांबवली तर काय होईल असं जेव्हा कळतं तेव्हा तो आपलं अहंकार रूपी मी रूपी I N G नावाचं वळवळणारं शेपूट आहे ते तो टाकतो आणि एकदम अलिप्त भावामध्ये राहतो. अशा वेळेला सर्वसाधारण जनतेतून सर्वसाधारण जनतांसारखे अहंकारात वळवळ करणाऱ्या लोकांमधूनच जनतातूनच संत समत्वाच्या अधीन झालेला माणूस जन्माला येतो. म्हणून जनतेच्या अधीन झालेला, प्रवाहपतित झालेला माणूस हा जनतासारखा कॉमन, कॉमन याचा अर्थ मी तिरस्कार करत नाहीये, परंतु सत्य ज्ञान न झालेला असतो. आणि समत्व इति योग उच्यते, समत्व हाच खरा खुरा शिवयोग आहे, पूर्ण योग आहे. असं जेव्हा त्याला ज्ञान होतं तेव्हा काल परवा पर नसलेला जंत आज कोण होतो? संत होतो. तुक्या तुक्या म्हणून हिणवला गेलेला तुक्या संत तुकाराम होतो. हे जर लक्षात आलं तर आपण जे मेघवृष्टीमध्ये म्हटलेलं आहे ते काव्य परत ऐका आणि हे निरूपण संपवतो. तू का नससी तुका मानवा, तू का नससी तुका शब्द खंडुनी जरी राहसी चिंतनामधी तू मुका तरी तू अससी तुका मानवा, तू का नससी तुका संकल्पाचा नाश साधुनी सहज संन्यासी तू मुका तरी तू अससी तुका देहाकारे देहची असासी तत्वाकारे तू मुका तरी तू अससी तुका अनन्य भावे देव पाहता देव होऊनी तू मुका तरी तू अससी तुका द्वैता द्वैती मधु चाखता शून्यत्वाने तू मुका तरी तू अससी तुका. द्वैता द्वैती, द्वैत म्हणजे भेदाभेद आणि अद्वैत म्हणजे समता. यातील गोडी जर पूर्णत्वाने चाखली गेली तर द्वैत आणि अद्वैत म्हणजे जंत आणि जंतत्व आणि संतत्व यातला फरक लक्षात येतो. म्हणून द्वैता द्वैती मधु चाखता, द्वैतात काय रस आहे आणि अद्वैतात काय रस आहे ह्या दोन्ही रस जर नीटपणे चाखता आले तर स्वाभाविकच जनतेमध्ये एक सर्वसाधारण असणारा द्वैती माणूसच जर अद्वैतातली मजा, शांतीतली मजा त्याला चाखता आली तर आपोआपच तो शून्यत्वाने मुका होतो. म्हणजे शून्य किंवा पूर्ण परब्रह्म होऊन मौनात जातो आणि शांती उपभोगतो आणि आवडीने भोगी शांती सुख म्हणजे हा पूर्ण राजयोग त्याला साधतो, हे इथे सांगितलेलं आहे. संकल्पाचा नाश साधुनी, जसे व्यास म्हणतात, हो जन हो तुम्ही संकल्प करू नका, जसं जे जीवन आहे ते नीट अनुभवा, उघड्या डोळ्याने पहा आणि उघड्या कानाने जे जसं आहे ते जाणून घ्यायचा प्रयत्न करा, परंतु संकल्प करू नका. अनन्य भावे देव पाहता, तुम्हाला जे शोधायचे ते पाहण्यासाठी तुम्ही जे शोधायचे तेच तुम्ही व्हा. म्हणजे शिवो भूत्वा शिवम यजेत, शंकर बनूनच शंकराची उपासना करा. अस्तु. धन्यवाद. सुप्रभात.